News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शिधापत्रिकेवर निराधारांना त्वरित धान्य सुरू करण्यात यावे यासाठी समाजवादी पार्टी महिला आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अझीम राजे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आलं. नगर शहरातील अनेक महिलांकडे शिधापत्रिका असून त्यावर धान्य मिळत नाही. वारंवार चकरा मारून देखील दुकानदार हे अरेरावीची भाषा करतात. शासन मार्फत मिळणाऱ्या मोफत रेशन देखील गरजूवंत महिलांना मिळत नाही व महिलांनी मागणी केली तर फॉर्म भरून द्या असं सांगितलं जातं. शहरातील रेशन धान्य दुकानदार हे काळ्या बाजारानं धान्य विकतात आणि जिल्हा पुरवठा अधिकारी यांना पाठीशी घालतात असा आरोप यावेळी करण्यात आलाय. इतकंच नाही तर गरजू लोकांना आपल्या हक्काचे राशन धान्य कधी भेटणार असा सवाल यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आलाय. यावेळी महिला जिल्हा अध्यक्ष मुमताज शेख, महिला शहर अध्यक्ष रेश्मा शेख, मीना गीते सह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.